आपण पाहत आहात Karad Today news.
Pachvadeshwar येथे कृष्णा नदीच्या पात्रात सध्या कोडोली ते पाचवडेश्वर असा नवीन पूल बांधण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापासून या पुलाचे काम सुरू आहे, पण महत्त्वाचा टप्पा म्हणजे या नदीपात्रात उभारण्यात येणाऱ्या पिलरचे काम. सध्या पात्रातील पिलरची उभारणी पूर्ण झाली असून पिलर कॅपचे काम सध्या सुरू आहे.